अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान असलेलं चोंडी येथे राज्य मंत्रिमंडळाची बैठक दिनांक 6 मे 2025 रोजी पार पडणार आहे. या बैठकीकडे सर्व शेतकऱ्यांचे अनेक अपेक्षाने या राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही शेतकऱ्याच्या हितार्थ ठरेल असे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या बैठकीकडे लक्ष लागलेले आहे. नेमके या बैठकीमध्ये कोणत्या प्रश्नावरती फोकस केले जाणार आहे किंवा कोणत्या प्रश्नाला न्याय दिले जाणार आहे, त्यामध्ये पीक विमा, कर्जमाफी व शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव अशा पद्धतीच्या कोणत्या या मुद्द्याला नेमकं या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेमकं शेतकऱ्याच्या वतीने व शेतकऱ्याच्या हितार्थ कुठल्या पद्धतीचे निर्णय घेतात याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नियम म्हणजे कोणत्या विषयावरती चर्चा होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली जाणार आहे. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे जी जन्मस्थान असलेल्या चोंडी येथे राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडणार आहे. यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफीच्या बाबतीत जे काही या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून व अनेक मंत्र्यांच्या माध्यमातून, अर्थमंत्री असो, मुख्यमंत्री असो व कृषी मंत्री असो, यांच्या माध्यमातून विविध सारे उडवाउडीचे उत्तर कर्जमाफीबद्दल दिले जात आहे आणि वेळोवेळी कर्जमाफीच्या उत्तरं देणं त्यांच्याकडून हे उडवाउडीचे उत्तरं तर त्यांच्याकडून साहजिकच दिले जात आहेत, मात्र याला माफी देखील मागितली जात आहे आणि नेमकं यांना कर्जमाफी करायची आहे का नाही यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे या कर्जमाफीबद्दल या मंत्रिमंडळांचे किंवा CM असो, अर्थमंत्री असो किंवा कृषी मंत्री असो यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर रोष आहे आणि राजीनामा, विविध प्रकारचे आंदोलन अशा पद्धतीचे त्यांच्या माध्यमातून आंदोलने केले जात आहेत. नेमकं या आंदोलनाला आणि शेतकऱ्यांच्या न्यायाला, शेतकऱ्यांचे जो काही आक्रोश केला जात आहे किंवा रोष निर्माण झाला आहे, या निर्माण झालेल्या रोषाला कर्जमाफीबद्दल कुठल्या पद्धतीचा निर्णय घेतला जातो का आणि याबद्दल कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांना यापुढेही वाटच पाहावी लागणार आहे का, नेमकं कर्जमाफी कधी करणार, अशा पद्धतीचे विविध सारे प्रश्न शेतकऱ्याच्या मनात निर्माण झालेले आहेत. नेमकं आता अहिल्यानगरमध्ये होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक, चोंडी येथे होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेमकं कुठल्या पद्धतीचा निर्णय कृषी मंत्री, मुख्यमंत्री व अर्थमंत्री यांच्या माध्यमातून घेतला जाईल अशा पद्धतीची आशा. त्याचबरोबर 100% पीक विमा मिळतोय का, त्याचबरोबर आता मिळणारा पीक विमा अतिशय कमी रक्कम दिली जात आहे, गेली आहे. त्याचबरोबर व्हाईट स्प्रेडच्या माध्यमातून दिली जाणारी 100% रक्कम, या अगोदर दिली जाणारी 25% रक्कम ही काही जिल्ह्यांना अतिशय तुटपुंजी मदत मिळालेली आहे, याकडेही सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. त्याचबरोबर अनुदानामध्येही बऱ्याच प्रमाणामध्ये तफावत आलेली आहे. त्याचनंतर आता 1 रुपयामध्ये पीक विमा ही केंद्र व राज्य शासनाच्या मदतीने चालू करण्यात आली होती, मात्र आता त्यांच्याच माध्यमातून ही 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद करण्यात आलेली आहे. आणि ही योजना बंद करणे हे कितपत शेतकऱ्यांसाठी हितार्थ आहे यामध्ये सर्व शेतकऱ्यांना कळून चुकलं आहे की नेमकं शेतकऱ्याच्या हितार्थ असलेले जे काही ट्रिगर आहेत ते कमी करून जे कंपनी व राज्य शासनाला ज्या पद्धतीने फायदा होईल अशा पद्धतीने ट्रिगर ठेवण्यात आलेले आहेत. नेमकी त्या ट्रिगर जे काही शेतकऱ्यांच्या हितार्थ ट्रिगर होते ते ट्रिगर कमी करून शेतकऱ्याला अतिशय तुटपुंजी मदत मिळेल अशा पद्धतीचे ट्रिगर लागू करण्यात आलेले आहेत. आणि यापूर्वी दिले जाणारी म्हणजे 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद करून शेतकऱ्याच्या माध्यमातून त्या ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना विविध पिकासाठी विविध रक्कम ठरवून दिली होती त्या पद्धतीने शेतकऱ्यांना आता पैसे भरावे लागणार आहेत. याबद्दलही शेतकऱ्याच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर रोष आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे निर्णय घेताना विविध योजनांचे निर्णय घेत असताना नेमकं या मंत्रिमंडळाची म्हणजेच मुख्यमंत्री, कृषी मंत्री व अर्थमंत्री यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे म्हणजेच त्यांच्या शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतले जात आहेत. नेमकं असं का घडत आहे, नेमकं शेतकऱ्यावरती यांचा राग का आहे किंवा शेतकऱ्यांचा द्वेष का केला जातोय, याकडे सर्व शेतकऱ्यांचे व शेतकरी नेत्यांचे लक्ष लागलेले आहे. आणि त्यांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या आंदोलनाच्या माध्यमातून व शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही आंदोलन केले जात आहे त्यांच्या माध्यमातून रोष निर्माण केला जात आहे. वेळोवेळी त्यांचे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याचबरोबर जे काही त्यांच्या मालाला मिळणारा भाव हा अतिशय खर्च पाहिला तर मिळणारा भाव हा अतिशय कमी. त्याचबरोबर आता समोर पेरणी येत आहे. पेरणी येत असताना त्यांच्या बी बियाणे खरेदी करत असताना बी बियाणे व खतांचे भाव अतिशय गगनाला भिडलेले आहेत आणि त्या खतांचे व बी बियाण्याचे भाव हे वाढत असताना या सरकार यावरती कुठल्याही पद्धतीचे निर्बंध किंवा निर्णय घेतले जात नाही. अशा पद्धतीचे निर्णय शेतकऱ्याच्या हितार्थ घेत असताना शेतकऱ्यांचा द्वेष केला जातोय, कुठंतरी त्यामध्ये तफावत केली जात आहे. अशा पद्धतीचे यामध्ये निर्णय घेतले जातील का, म्हणजे शेतकऱ्याच्या हितार्थ कर्जमाफी असो, पिकविमा असो किंवा हमीभाव असो आणि किंवा वाढलेल्या बी बियाणे व खतांचे भाव असो, याबद्दल कुठल्या पद्धतीचे निर्णय या सरकारच्या माध्यमातून अहिल्यानगरमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जे काही जन्मस्थान आहे चोंडी येथे कुठल्या पद्धतीचे निर्णय घेतले जातील याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. याबद्दल कुठल्या पद्धतीचे निर्णय घेतले जातील याबद्दलही जे काही अपडेट येतील त्याबद्दलचाही आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मग मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली तर अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.